अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो हीच स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप भाग्यवान आहेस, म्हणूनच हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा शांत मनाने शेवटपर्यंत हा संदेश ऐकून तर बघ, कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुला तुझ्या आयुष्यातील काही मोठी गुपिते समजणार आहेत. काही तुझ्या मनातील ज्या काही शंका आहेत त्या तुला संकेतामार्फत त्या शंकेचं निरसन होणार आहे. तेव्हा बाळा हा संदेश शांत मनाने शांत चित्ताने शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा जेव्हा जेव्हा आम्ही तुमच्यासमोर हे सुंदर मार्गदर्शन घेऊन येतो त्यामागील हाच उद्देश असतो की तुमच्या खचलेल्या मनाला उभारी यावी. तुमच्या आयुष्यात ज्या काही संकटाने दुःखाने तुम्ही पीडित होता, ज्या काही आर्थिक चिंतेने तुम्हाला तुमचे जीवन नको नकोसे वाटत असते आणि त्यातून तुम्हाला काहीतरी मार्ग प्राप्त व्हावे, हाच उद्देश या सुंदर मार्गदर्शनाचा असतो. म्हणूनच बाळा हे सुंदर मार्गदर्शन शांतपणे ऐकल्यामुळे तुझ्या आयुष्याला एक नवी उभारी मिळेल. तुझ्या आयुष्यामध्ये काही संकेत तुला असे मिळतील की ज्याद्वारे तुझ्या भाग्याचा एक दरवाजा उघडला जाईल आणि त्या दरवाजामार्फत तुझ्या मनातील सर्व स्वप्नांना, सर्व इच्छांना उभारी मिळणार आहे. सर्व इच्छा मनातील पूर्ण होणार आहेत बाळा. तेव्हा शांत मनाने शेवटपर्यंत हा संदेश ऐकावा अशी आमची तुम्हाला आज्ञा आहे. बाळा आता तुला तुझ्या शत्रूंची चिंता करण्याची गरज नाही, कारण बाळा त्यांना सर्व माझ्यावरती सोपव, कारण तुझ्या शत्रूंवरती आता माझी बारीक नजर आहे. निश्चिंत राहा, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. बाळा तुला कधीही कुठल्याही संकटामध्ये मी एकटे सोडणार नाही. निश्चिंत राहा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामींचे हे बोल कधीही विसरू नका. हम गया नहीं जिंदा है या वाक्याचे नेहमी स्मरण ठेवा आणि कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, माझा पूर्ण तुमच्यावरती विश्वास आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वामी म्हणतात, आता यापुढे तू ज्या ज्या काही तुझ्या मनात संकल्पना केल्या आहेस, जे काही मोठे तुला ध्येय प्राप्त करायचे आहे, तुझ्या आयुष्यामध्ये तुला जी काही उंची गाठायची आहे, तुझ्या कुटुंबाचे खूप मोठे स्वप्न पूर्ण करायचे आहे, तर बाळा आता ही योग्य वेळ आली आहे. आता तत्परतेने सर्व कार्याला सुरुवात कर, जिद्दीने सुरुवात कर. आता न खचता, न डगमगता, न मागे फिरता सर्व कार्यामध्ये स्वतःला झोकून दे आणि मग पहा, तुझ्या आयुष्यामध्ये अशक्य ते शक्य सर्व काही तुला प्राप्त होणार आहे. बाळा, आता तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठी आनंदाची बातमी येणार आहे. तू ज्या बातमीची आजपर्यंत आतुरतेने वाट पाहत होतास, आता तेच तुझ्या समोर येणार आहे. ज्याची तू कल्पना देखील केली नसेल ते सुद्धा तुला आता प्राप्त होणार आहे. आता तुझ्या आयुष्यामध्ये सर्व काही सुख, वैभव, आनंद धावत्या दिशेने येत आहे. बाळा, हे सर्व घेण्यास तू तयार आहेस ना? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व घेण्यास तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी हे सर्व घेण्यास तयार आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा आता चिंता करण्याचे दिवस गेले, आता काळजी करण्याचे दिवस गेले, आता सुखाचे आनंदाचे दिवस उपभोगण्याचे तुझ्या आयुष्यामध्ये हे दिवस आले आहेत. बाळा, तुझ्या आयुष्यातील जे काही प्रारब्ध होते सर्व आम्ही काढून घेतले आहे. तुझ्या आयुष्यातील ज्या काही तुला शत्रूंचा त्रास होता त्यांना दूर करण्यात आले आहे. बाळा, आता फक्त गरज आहे सकारात्मक आणि चांगले विचार मनात ठेवून सर्व कार्य करण्याची. गरज आहे मन शांत ठेवून स्थिर चित्ताने आपल्या प्रत्येक कार्याकडे सकारतेने सकारात्मक विचाराने पाहण्याची. कारण बाळा, जेव्हा तुम्ही सकारात्मक विचाराने एखादी कृती कराल तर तुम्हाला त्याच सकारात्मक कृतीचा प्रभाव दिसून येईल आणि जेव्हा तेच कार्य तुम्ही नकारात्मक विचाराने कराल तर तेव्हा तुम्हाला तोच नकारात्मक भाव तुमच्या कृतीमध्ये दिसून येईल. तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये सर्वत्र नकारात्मकता दिसून येईल. म्हणूनच जे काहीही कराल, कधी काहीही बोलाल, सर्व सकारात्मक विचाराने बोला, कारण सकारात्मक विचारांचा प्रभाव खूप मोठा असतो. याचा अनुभव देखील तुम्हाला वेळोवेळी आलाच असेल. म्हणूनच बाळा, आपल्या आयुष्यामध्ये आपण जी कृती करतो, भलेही ती चांगली असो किंवा वाईट असो, तसेच त्याचे फळ आपल्याला परत मिळत असते. म्हणूनच जेही करा उत्तम करा, जेही करा ज्याची वेळ येईल तेव्हाच करा. कारण बाळा, प्रत्येक कार्याला प्रत्येक कृतीला एक वेळ असते. तुझ्या आयुष्यात तुला कधी काय द्यायचे हे सर्वच आम्हीच ठरवतो. कारण तुझ्या आयुष्यामध्ये जे काही तुझे वाईट प्रारब्ध होते ते सर्व आता निघून गेले आहे. आता फक्त तुझ्या आयुष्यामध्ये सुखाचे, आनंदाचे आणि वैभवाचे दिवसच येणार आहेत. हो बाळा, तुझा आमच्यावरती विश्वास आहे ना? मग घाबरतो कशाला? आता निश्चिंत राहा. आता जिद्दीने ज्या कार्यामध्ये उतरला आहेस ते कार्य केल्याशिवाय, त्याच्यामध्ये यश प्राप्त झाल्याशिवाय माघार घेऊ नको. कारण बाळा, आमचे आशीर्वाद, आमचे प्रेम तुझ्या पाठीशी सदैव आहेत. तेव्हा तू निश्चिंत राहा. प्रत्येक कार्यामध्ये स्वतःला असे झोकून दे की माझी स्वामी माऊली माझ्या पाठीशी उभी आहे. आता मला कोणालाही कधीही घाबरण्याची गरज नाही. माझ्या स्वामी आईचे माझ्या पाठीशी आशीर्वाद असताना मला दुसऱ्या कोणासमोरही कधीही झुकण्याची गरज नाही. हो बाळा, आता कधीही लाचारीने कोणासमोरही अश्रू ढाळू नका. कधीही कोणासमोरही स्वतःला कमी समजू नका. कधी कोणासमोरही लाचारीने हात पसरू नका. आणि कधीच कोणासमोरही आपले दुःख, आपल्या व्यथा, आपल्या ज्या काही यातना आहेत, ज्या काही तुमच्या आयुष्यामध्ये जे काही तुम्ही दुःख भोगत आहात हे कधीही कोणालाही सांगू नका. कारण बाळा, ही दुनिया सर्व सर्वच लोक तुम्हाला आपुलकीने, विश्वासाने समजून घेणारे नसतात. म्हणूनच जे काही तुझे दुःख आहे सर्व माझ्यापुढे व्यक्त कर. आणि तू नाही सांगितलेस तरी आम्ही सर्व जाणत असतो की आमच्या स्वामीप्रिय बाळांना काय यातना आहेत, काय दुःख आहेत, ते कोणत्या परिस्थितीतून जात आहेत, कोणत्या आर्थिक परिस्थितीची त्यांना सध्या चिंता आहे. बाळा, हे सर्व आम्हाला माहीत आहे. आता तुझ्या सर्व आर्थिक चिंता मिटणार आहेत. कारण बाळा, महालक्ष्मीचा आशीर्वाद तुझ्यावरती संपूर्ण राहणार आहे. आता बाळा, ज्या काही तुझ्या मनामध्ये इच्छा आहेत, जी काही तुला पैशाची प्राप्ती करायची आहे, सर्व काही मनासारखे होणार आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माझे आशीर्वाद, माझे प्रेम निरंतर तुझ्या पाठीशी आहेत आणि सर्वच गोष्टी तुझ्या आयुष्यात खूप चांगल्या होणार आहेत. बाळा, संयम धर, धीर धर. ज्या काही तुला गोष्टी प्राप्त होणार आहेत त्या त्या वेळीच होणार. प्रत्येक कृतीची, प्रत्येक गोष्टींना एक वेळ असते, ती त्याच वेळी घडते जेव्हा ती योग्य असते.
बाळा, कधी कधी तुम्ही अतिघाईमध्ये काही निर्णय घेता आणि ते तेव्हा चुकीचे ठरतात. म्हणूनच कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर शांत मनाने त्या गोष्टीवरती विचार करूनच घ्या. कारण असे होते की तुम्ही अतिघाईमध्ये निर्णय घेता आणि नंतर त्याच गोष्टीचा तुम्हाला खूप पछतावा होतो, खूप त्रास होतो. म्हणून नेहमी कुठलीही कार्य करताना आपले स्वतःचे मन शांत ठेवायचे. आपला आत्मविश्वास, आपला आत्मविश्वासाने प्रत्येक कार्याचा निर्णय घ्यायचा. तेव्हाच बाळा आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जसे यश हवे हवे आहे तसे प्राप्त होते. स्वामी म्हणतात, आता तुमच्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टींना सुरुवात झाली आहे त्या हळूहळू तुमच्या मनाप्रमाणे होत आहेत. आजपर्यंत तुमच्या मनासारखे तुम्हाला काहीच प्राप्त झाले नाही. तेव्हापासून तुम्ही खूप दुःखी झाले आहात, खूप खचून गेला आहात. प्रत्येक गोष्टीमध्ये तुमचे मन लागत नाही. तुम्हाला काय करावे अशी तुमची इच्छाच राहत नाही. पण बाळा, आता असे करायचे नाही, कारण तुम्हाला हे जीवन मी हे खचून जाण्यासाठी, रडण्यासाठी नाही दिले, तर उत्साहाने, आनंदाने सर्व परिस्थितींचा निकिडीने, जिद्दीने सामना करण्यासाठी दिले आहे. प्रत्येक परिस्थितीमध्ये स्वतःला जिद्दीने उभे करून सकारात्मक विचाराने प्रत्येक घटनेचा, प्रत्येक गोष्टीचा विचार सकारात्मक ठेवून प्रत्येक कार्यामध्ये स्वतःला आनंदाने झोकून देण्यासाठी दिले आहे. कुठलीही परिस्थिती असो त्यामध्ये आनंदी राहण्यासाठी हे जीवन तुम्हाला दिले आहे. बाळा, तू निश्चिंत राहा, कारण तू जी आमची निरंतर भक्ती करत आहेस ना, मग तुला काळजी करण्याची गरज नाही. कारण जो स्वामीप्रिय बाळ आमच्या सेवेत आहे, आमच्या भक्तीत आहे, आमच्या नामस्मरणामध्ये आहे, त्याला चिंता करण्याची कधीही गरज नाही. भलेही त्याच्या आयुष्यामध्ये आता काही बिकट परिस्थिती असेल, भलेही त्याच्या आयुष्यामध्ये आता काही आर्थिक चिंताने तो ग्रासला असेल, पण त्याला माहीत आहे आज ना उद्या या स्वामी आईच्या कृपेने, आईच्या आशीर्वादाने आणि प्रेमाने माझ्या आयुष्यामध्ये सर्वच माझे छान होणार आहे, सर्वच कार्यामध्ये मला यश प्राप्त होणार आहे. हा जो बाळा तुझा खंबीर विश्वास आमच्यावरती आहे ना, तो त्याच विश्वासावरती आम्ही खूप प्रसन्न आहोत. कारण काही लोकांना असे वाटत असते की आम्ही एवढी भक्ती करून आमच्या मनासारखे होत नाही, आम्ही स्वामींचा धावा करून स्वामी माझ्या हकेला येत नाहीत. पण बाळा, त्यांना असे वाटत वाटणे साहजिकच आहे, कारण ते फार मोठ्या परिस्थितीतून जात असतात. त्यांना असे वाटत असते की आता मी धावा करत आहे तर त्वरित स्वामी आई धावत यावी, पण असे होत नाही. काही गोष्टींना वेळ द्यावा लागतो. काही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये योग्य वेळेत व्हायची गरज असते. पण बाळा, तुमच्यामध्ये तो धीर हवा, तुमच्यामध्ये तो संयम हवा, कारण काही गोष्टी प्रारब्धानुसारच घडत असतात. जसे तुमचे प्रारब्ध असते त्यावेळी आम्ही काहीही करू शकत नाही. म्हणूनच कर्म चांगले करा. चांगल्या कर्माचे फळ हे नेहमी चांगलेच मिळते. जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये काही चुकीच्या गोष्टी घडत असतात तेव्हा तुम्हाला गरज असते चांगले कर्म करण्याची, कारण त्या चुकीच्या गोष्टी का घडत असतात? कारण ते एक प्रारब्ध असते. ज्या काही तुमच्या हातून चुका होत असतात त्याच फिरून तुमच्या आयुष्यामध्ये येत असतात आणि त्याच तुमच्या दुःखाच्या काळजीच्या स्वरूपामध्ये तुम्हाला त्रास देत असतात आणि तुम्हाला वाटत असते की हे सर्व माझ्याच आयुष्यामध्ये का घडत आहे. पण बाळा, याचा अर्थ कधीतरी लावून पहा. जेव्हा जेव्हा तुम्ही चांगले कर्म केले आहे, जेव्हा जेव्हा तुमच्या हातून काही चांगले कार्य घडले आहे, तेव्हा तेव्हा तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा खूप चांगला परिणाम तुमच्या आयुष्यामध्ये दिसून आला आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला या गोष्टींचा अनुभव आला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या शत्रूने तुझ्या आयुष्यातून माघार घेतली आहे. आता चिंता करू नको. आता हा चमत्कारिक संदेश शेवटपर्यंत शांत मनाने ऐक. तुला जे काही तुझ्या आयुष्याबद्दल त्यांना विचार करायचा आहे तो करू दे. तू निश्चिंत राहा, कारण ते आता तुझ्यासमोर पूर्णतः हरले आहेत. बाळा, आता तुझे जीवन आम्ही पूर्ण चिंतामुक्त केले आहे. आता तुझ्या आयुष्यामध्ये जो काही अद्भुत चमत्कार होणार आहे ते तू स्वतः पाहशील आणि तुझे शत्रू देखील पाहतील. कारण बाळा, तुझ्या जो आयुष्यामध्ये आता जो अद्भुत चमत्कार होणार आहे ज्याची तू कल्पना देखील केली नसेल. आता तुझे जीवन पूर्णतः चिंतामुक्त, काळजीमुक्त झाले आहे. बाळा, आता हे तुझे बदललेले भाग्य बघायला तू स्वतः उत्सुक राहा. स्वतः तयार आहेस ना? आता तुझी प्रगती कोणीही रोखू शकत नाही. कारण बाळा, आता जी काही प्रगती तू साध्य करणार आहेस त्याचा सर्वांना हेवा वाटेल. जो काही विजयाचा झेंडा तू तुझ्या आयुष्यामध्ये लावणार आहेस ते तुझे शत्रू देखील पाहत राहतील. तेव्हा निश्चिंत राहा. आता आनंदाचे दिवस या क्षणापासून सुरू झालेच समज. बाळा, तुझे जे काही भाग्य आम्ही बदलणार आहे ते तुला बघून हेवा वाटेल.
तुला स्वामी माऊलींची शक्तीची प्रचिती येईल आणि तुला जा जाणवेल, तुला त्याची जाणीव होईल की माझ्या स्वामी माऊलीने माझ्याकडे फिरून बघितले आहे, माझ्या भक्तीला कुठेतरी न्याय मिळाला आहे. स्वामी माऊलीची शक्ती सदैव माझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.